सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे चांदवड. आवक पाच हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार एक रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड. आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार चारशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आठ रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सटाणा. आवक दहा हजार पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे पाच रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पंच्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक आठ हजार तीनशे चार क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक तेरा हजार आठशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.